जय श्रीकृष्ण श्रोते हो, अध्यात्म मराठी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. अख्ख्या जगभरामध्ये आदिमाया आदिशक्तीची 51 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 अशी शक्तिपीठे आहेत. त्यातील एक शक्तिपीठ माहूरगडावर रेणुका मातेचं आहे. रेणुका माता म्हणजेच यल्लमा माता. यल्लमा मातेची बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध व पुरातन मंदिरे आहेत. माहूरगड, सौंदती, कोकुटनूर, चांदवड, चंद्रगुप्ती, कोल्हापूर जत, आळते, हातकणंगले, शिलमकोट. पण या ठिकाणी यल्लमा माता कशी प्रकट झाली ते आपण जाणून घेऊया. यामागची एक सत्यकथा आहे. कान्यकुब्ज नगरीचा राजा रेणू व त्याच्या पत्नीचे नाव भोगावती होते. त्याच्याकडे सगळे वैभव होते, पण पुत्रप्राप्ती नव्हती. त्यामुळे राजा दुःखी होता. त्यामुळे त्यांनी असे ठरविले की आपण तीर्थ करायला काशीला जायचे. ते दोघं तीर्थे करत करत काशीला आले. काशीला त्यांनी गंगेमध्ये स्नान केले. स्नान करून ते दोघे बाहेर आले तेव्हा त्यांना तिथे अगस्त्य ऋषी भेटले. ऋषींना त्यांनी सगळी हकीकत सांगितली की हे ऋषीवर, मला अजून मुलबाळ नाही, यावर काहीतरी उपाय सुचवा. त्यावर ऋषींनी राजाला त्रिवेणी संगमावर पुत्रकामेष्टी यज्ञ करायला सांगितला. राजाने ऋषींच्या सांगण्यावरून यज्ञ केला. त्या यज्ञाची सारी व्यवस्था अगस्त्य ऋषी पाहत होते. त्या यज्ञाला अनेक देव, इंद्र, साधू व संत आले आणि तिथे श्रोतेहो एक चमत्कार घडला. त्या यज्ञामधून सुंदर व तेजस्वी असे एक बाळ, एक मुलगी जन्माला आली. सुंदर अशी एक मुलगी त्या यज्ञकुंडातून बाहेर आली. अगस्त्य ऋषींनी तिचे नाव रेणुका ठेवले व तिला भोगावती राणीकडे दिले व त्या क्षणी त्यांनी अशी भविष्यवाणी केली की रेणुकेचे लग्न हे भगवान शिवशंकराचा अवतार जमदग्नी यांच्याबरोबर होईल व तसेच झाले. पुढे जाऊन हीच रेणुका माता यल्लमा झाली. अशा भक्ताच्या हाकेला धावून येणारा यल्लमा मातेची फार पूर्वी एक भक्त होती. तिचे नाव होते दुबळी कोंडी. तिची यल्लमा मातेवर खूप श्रद्धा होती. पण कोंडीची परिस्थिती फार दुबळी म्हणजे हालाकीची होती. तिचा नवरा आजारी होता. त्यात त्यांच्याकडे खायला सुद्धा घरात काही अन्न शिल्लक नव्हते. मुले उपाशी होती. तेवढ्यात तिच्या झोपडीवर एक थाप ऐकू आली.
आक्कुंदे जोगवा असा आवाज घुमघुमला. आवाज ऐकून कोंडी बाहेर येत म्हणाली, कोण आहे? तेव्हा दारात उभी असलेली ती वृद्ध स्त्री म्हणाली, अगं मी जोगतीण आहे. तुझ्या दारात जोगवा मागायला आली आहे. तेव्हा कोंडीला प्रश्न पडला, जोगवा? पण माझ्याकडे तर काहीच धान्य नाही तुला द्यायला. माझा नवराही आजारी आहे व मुले देखील उपाशी आहेत. ही सर्व हकीकत कोंडीने त्या वृद्ध स्त्रीला सांगितली. तेव्हा ती वृद्ध स्त्री कोंडीला म्हणाली, तुझ्या घरची आंबील भाकरी खायची आहे. तुझ्या घरची आंबील भाकरी खायची मला खूप इच्छा झाली होती, पण तुझ्याकडे काही नाही तर जाते मी. तेव्हा कोंडीने तिचे पाय धरले आणि म्हणाली, तू नको जाऊ आई, मी तुझ्यासाठी काहीतरी व्यवस्था करते. ती वृद्ध स्त्री दुसरी कोणी नसून ही माझी माता यल्लामाच आहे व ती आपलं सत्व बघायला आली आहे हे कोंडीने तिच्या अंतर्मनात जाणले होते. तेव्हा कोंडीने यल्लमा आईसाठी फार परिश्रम घेऊन इकडून तिकडून मदत घेऊन तिच्यासाठी आंबील व भाकरीची सोय केली. तेव्हा माता म्हणाली, अगं वाढ लवकर, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा कोंडीला प्रश्न पडला, आता मी आईला आंबील वाढू तरी कशात, कारण तिच्या दुबळ्या संसारात तिच्याजवळ काहीच भांडी नव्हती. तेव्हा ती मातेला म्हणाली, आई, माझ्याकडे वाढायला सुद्धा काही नाही गं, मी कशात वाढू? तू असं करतेस का, या आंबील शिजवलेल्या भांड्यातच खाते का? तेव्हा माता म्हणाली, अगं असं शिजवलेल्या भांड्यात खाऊ नये. मग कोंडी म्हणाली, मग असं करते का, माझ्या ओंजळीने पितेस का आंबील? तेव्हा माता म्हणाली, अगं दुसऱ्याच्या ओंजळीने असं पिऊ नये, मी कुठे जास्त मागते आहे, एवढ्याशा वाटीतून दे म्हणजे झालं. तेव्हा कोंडी म्हणाली, माझ्याजवळ तर काहीच भांडी नाही, कुठून आणू तुला वाटी आंबील वाढायला? तेव्हा माता म्हणाली, अगं असं नाराज होऊ नकोस. तेव्हा देवीने आपल्या गळ्यातलं मंगळसूत्राच्या वाटीत तिला आंबील वाढायला सांगितली. कोंडीने तसेच केले. मातेचे जे डोरलं होतं, गळ्यातलं मंगळसूत्र, त्यात कोंडीने मातेला आंबील वाढली व मातेला आंबील खाऊ घातली व कोंडी तिच्या परीक्षेत खरी उतरली. यल्लमा मातेने तिला आशीर्वाद दिला. कोंडीचं आई यल्लमाच्या कृपेने फार चांगले झाले. हाकेला धावून येणारी अशी माझी आदिमाया आदिशक्ती यल्लमा. ही यल्लमा मातेच्या भक्ताची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे देवी देवतांचे व motivational video आपल्यापर्यंत त्वरित पोहोचतील.
व माझ्या व्हिडिओला ॲटलिस्ट एक कमेंट करून आपलं मत नक्की दर्शवा. तुमची एक कमेंट माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओ बनवण्याकरिता माझ्यासाठी इन्स्पिरेशन ठरेल. माझा प्रत्येक व्हिडिओचा मोटिव्ह हा फक्त व्ह्यूज मिळवणे असा नाही. ह्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत आपल्या देवी देवतांची माहिती, त्यांचं महत्त्व व अध्यात्माचं महत्त्व पोचविणे असा आहे. बोला यल्लम्मा आईचा उदो उदो.